चोपन्न मीटर रस्त्याचे काम तातडीने सुरू न झाल्यास दोन ऑक्टोबर पासून आंदोलन करणार सोलापूर विकास मंचचा इशारा छत्रपती संभाजी महाराज चौक ते ते हॉस्पिटल सोरेगाव मीटर रोड पूर्ण करण्यासाठी सोलापूर विकास मंचने सोलापूर महानगरपालिकेला इशारा दिला आहे सोलापूर शहरातील वाहतुकीच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक ते सीएनएस हॉस्पिटल दरम्यान चोपन्न मीटर रुंद रस्त्याचे बांधकाम तातडीने सुरू करण्याची मागणी सोलापूर विकास मंचने केली आहे या रस्त्याचे बांधकाम त्वरित न झाल्यास मंचाने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे मध्य रेल्वेने भैया चौकात बांधलेल्या अंडरपासच्या बाजूला अडथळे लावून रस्ता बंद केला आहे ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे दरम्यानच्या काळात अनेक चार चाकींचे त्या अडथळ्यांना धडक देऊन कोट्यवधी दे रुपयाचे नुकसान झाले या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली आहे की या रस्त्याच्या बांधकामासाठी आवश्यक निधी मंजूर करावा आणि जमिनीच्या संपादनाची प्रक्रिया त्वरित सुरू करावी जेणेकरून शहरातील वाहतुकीची समस्या कमी होईल महापालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरातील नागरिकांच्या समस्या अधिक गंभीर होत आहेत अशी टीका सोलापूर विकास मंचने केली आहे या मागणीला प्रतिसाद न मिळाल्यास मंचने महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पासून तीव्र आंदोलन सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे यावेळी सोलापूर विकास मंचाचे सदस्य केतन शहा मिलिंद भोसले योगिनी गुर्जर विजय कुंदन जाधव अॅडव्होकेट दत्तात्रय अंबोरे सुहास भोसले आदी मान्यवर उपस्थित होते ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी आज विकास मंच प्रतिनिधी मंडळ मान्य आयुक्त शिकल तेली ओगले यांच्याकडे चोपन्न मीटरचा जो अंडर बायपास रेल्वेने करून दिलेला आहे सतरा कोट रुपये महानगरपालिकेने तीन वर्षापूर्वी दिले होते तो बायपास आता कम्प्लीट झालेला आहे अंडरपास आता पुढील रस्ता अपूर्ण असल्यामुळे तिथून आता चोपन्न मीटर रस्त्याची वाहतूक चालू नाही आहे संभाजी आदरणीय संभाजी पुतळ्यापासून ते सी एन एस हॉस्पिटलपर्यंतची वाहतूक त्या पुलाखालनं होते ते अत्यंत गरजेचं आहे कारण भविष्यात आता आपल्याकडं नगरचा जो पूल आहे शंभर वर्ष जुना पूल तो भैया चौकापासून बंद करण्यात आलेला निम्मा आणि भविष्यात कधी बंद करत पडेल सांगता येत नाही त्यावेळी धुळे सोलापूर जाण्यासाठी विजापूर रोड जाण्यासाठी चौपन्न मीटर बायपास हा एकच रस्ता उरतो आणि तो अर्धवट अवस्थेत आहे म्हणून आज आयुक्त मॅडमला सांगायला गेलो की ते मॅडम तो रस्ता पूर्ण करा तर मॅडम म्हणले की नाही रेल्वेने काम अपूर्ण आहे मग आम्ही सांगितलं रेल्वेचं काम पूर्ण झालेलं आहे त्या डी आर एमला जाऊन तुम्ही सांगा मॅडम म्हणलं आम्ही जाऊन सांगितलेलं आहे असं रेल्वेवर ढकलायचा प्रयत्न करत होते आपल्याकडनं ते काम राहिलेलं आहे चोपन्न मीटर रस्ता हा ताबडतोब पूर्ण केला पाहिजे अन्यथा सर्व नागरिकांच्या वाहतुकीसाठी हाल होणार आहेत याची आम्ही सूचना देतो आहे आणि हेचं मा हा हे काम लवकर पूर्ण झालं नाही तर विकास मंच पुनश्च आंदोलनाचा इशारा देत आहे दोन हजार बावीसपासून याच्या आम्ही मागं आहोत पहिला म्हणले की चोपन्न कोटी रुपये पैस, पैसे कमी आहेत त्याच्यानंतर म्हणले रेल्वेला सतरा कोटी रुपये दिलेत त्यांनी काम करत नाही आहेत सगळे कामं झाले आणि आपल्याला फक्त रस्ता जोडून घेता येत नाही पहिला म्हणले की आमच्याकडं बजेट नाही लोन घेता येत नाही आम्ही म मुख्यमंत्र्याकडे जाऊन आम्ही लोनचं जर मंजुरीसुद्धा आणली की तुम्ही लोन घेऊ शकता यशस्वी अजून पुढं काय हालचाल नाही आहे त्यामुळं हा इशारा देण्याचा आम्हाला नाईलाजा आहे म्हणून आज आम्ही हा इशारा देत आहे चोपन्न मीटर रस्ता जर लवकर झाला नाही तर नाईलाजा असतो सर्व सोलापूरचे नागरिक विकास सोबत आंदोलन करतील धन्यवाद बंद करा नमस्कार मी योगीन गुंजर सोलापूर विकास मंच सदस्य सोलापूर शहरामध्ये भैया चौकात जो रेल्वेवरचा पूल आहे त्याचे आयुर्मान संपलेला आहे रेल्वे तो पूल कधीही डिमॉलिश करू शकते यासाठी त्याला पर्यायी रस्ता म्हणून अवंतीनगरमधनं चोपन्न मीटर रस्ता जो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पिकळा ते सी एन एस हॉस्पिटलपासून ते पुढे सोरेगावपर्यंत जाणार आहे तो रस्ता तयार होत नाही आहे अनेक वर्ष पाठपुरावा करून आता रेल्वेचा अंडरपास पूर्ण होऊन आता तीन महिने होऊन गेलेले आहेत पण त्याचे जे जोड रस्त्याचं काम आहे ते महानगरपालिका करत नाही आहे त्यासाठी रेल्वेनी त्या पुलाच्या दोन्ही बाजूंनी रस्त्यावरती खांबं उभारली होती आणि त्या खांबांना धडकून एका महिन्याभरात किमान दोनशे ते तीनशे वाहनांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे सोलापूरकरांचं आणि परगावावरनं येणाऱ्या लोकांचं किमान शंभर कोटी रुपयाचं तरी नुकसान झालेलं आहे इतक्या मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान झालेलं आहे एवढं नुकसान होऊनसुद्धा सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाचे डोळे उघडत नाही आहेत ते त्यांचे डोळे उघडावेत यासाठी आज आम्ही आयुक्त मॅडमची भेट घेतली आणि त्यांना वस्तुस्थितीची जाणीव करून दिलेली आहे रेल्वेने त्यांचं काम पूर्ण करून तीन महिने झालेले आहेत पण जोड जास्त आज सुद्धा तयार होत नाहीये दस्ता जर त्यांनी लवकरात लवकर हाती नाही घेतला तर दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दिनापासनं सोधापूर विकास मंच एक मोठा आंदोलनाची तयारी करणार आहे हा एक इशारा समजावा धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा